कल्याणमधील प्रसिद्ध उद्योगपती व समाजसेवक मुजीब उर्फ बाला खान यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा झाला. खान यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत कल्याण डोंबिवली महापालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात रुग्णांना फळं वाटप करण्यात आले. मुजीब खान हे नेहमी समाजकार्य करत असतात. आपल्या कर्तृत्वावर सामाजिक क्षेत्रात त्यांनी नावलौकिक केले आहे. तसेच ते राजकीय क्षेत्रात देखील पदार्पण करणार आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या महापालिका निवडणुकीत पॅनल क्रमांक नऊमधून मुजीब खान निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दरम्यान रुक्मिणीबाई रुग्णालयात रुग्णांना फळं वाटप करण्यासाठी मुजीब खान यांच्यासोबत अरबाज शेख, सोहेल कुरेशी, इम्तियाज खान, बाळू सांगळे, सोनू किनवरिया, संदीप शेजवानी, समीर शेख, करण भानुशाली आणि सोहेल शेख उपस्थित होते.
मुजीब खान यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुग्णवाहिका अ, नगरपालिकेमध्ये अ, फुलांना फळांचं वाटप केलेलं आहे आणि आम्ही सर्वजण त्यांना मिळून एक शुभेच्छा देतो का त्यांचे आयुष्य चांगलं जावं, पुढची कारकिर्दी त्यांची चांगली लाभावी.
अ, आज मुजीब खान यांचा वाढदिवस होता उर्फ बालाभाई यांनी आपला वाढदिवस मोठा उत्साहात न साजरा करता इथे रुक्मिणीबाई रु- अ, रुग्णालयात येऊन जे काही पेशंट्स होते त्यांच्या त्यांच्यामध्ये फळं वाटप केली आणि याच्या पुढे आम्ही काही पुढे जाऊन अ, मुजीबभाई हे पुढे जाऊन काहीतरी अजून चांगलं करतील आणि येणाऱ्या कालावधीत हे अजून काही लोकांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत पोचतील आणि वाढदिवसानिमित्त जे मोठे मोठे खर्च होतात ते वगळता ते सगळे हे समाजकारणामध्ये लावतील.
आज हमारे भाई का, मुजीब भाई का बर्थडे है और इस अ, मुबारक दिन पे मुबारक बर्थडे की मुबारकबाद हम इनको देते हैं. और हम आज के डी एम सी के हॉस्पिटल में आज हम आए थे और इन्होंने, मुजीब भाई ने, हमारे भाई ने ये यहाँ पे फूड फ्रूट्स का सब डिस्ट्रीब्यूशन किया पेशेंट लोगों में और जन्मदिन की इनको बहुत बहुत हम मुबारकबाद देते हैं. इसी तरीके से आगे ये चलते रहे, इनका काम चलता रहे और ये जो समाज कारण करते आए हैं, आगे भी इसी तरीके से समाज कारण करते रहिए, हमारी इनको शुभेच्छा है.
हाँ, मुजीब खान का आज बर्थडे था, तो बर्थडे की मुबारकबाद देना चाहते हैं और इन्होंने जो कुछ भी किया बहुत सही किया. नहीं तो दुनिया भर का बर्थडे करते हैं, लोगों को खिलाते हैं, गोर गरीब को खिलाए, बहुत सही हुआ इधर आके क्या.